बिल्डिंग. आणि मित्रांनो, सर्दीला अशा बिल्डिंगमध्ये ठेवायची जेणेकरून तिथं साप येणार नाहीत, निवांत. सगळ्यात साप भेटणं त्रासाच आहे ना, बरोबर ना?
हम्म.
हां, सिटीत पाहिजे.
हम्म.
नागच आहे.
नाग नाग.
हा,
होय.
अरे बापरे, कोण कसं काढून बस.
थांबा थांबा, इथंच थांबा.
काय झाले सांगू का?
हा,
इथं.
पोते होते आणि नंतर काय झालं, थोडा दबलाय, म्हणजे काय जखम वगैरे काय भानगड नाही.
खाली होतो, कसा होतो बसलाय. हा हा, त्याच्यावर दाबलं.
जरा आम्ही फिरवताना जरा उलट चांगलं झालं की हल्ला नाही आता तिथनं जरा.
फिरवताना त्याच्यावर गेल्यावर तो तिथं
हा.
रोज चार धरायला जा, धर जा. मित्र, नाव काय सर तुमचं?
स्वप्नील वाघमोडे.
स्वप्नील वाघमोडे सर म्हणून आहेत. त्यांचा बंगला दाखवण्याचा प्रयत्न केला. बरोबर दारात फन काढून असा ॲग्रेसिव्ह नाग कसा बसलाय बघा. मस्त असा नाग आहे. आणि मित्रांनो, निघून जाता आम्ही आल्यावर काय छान असा बंगल्याच्या.
आता निघाला तो, निघाला निघाला तो. त्याला
आणि तो आलता कसा सर आत?
हिथनं आत जात सगळं.
सरळ आला. अरे बघ,
डब्बा आहे काय?
हा बरं.
बरणी.
दार उघड तुझा. ते आता कशाला येते आता बाहेर आत बंगल्यात?
बाहेर
कसला चिडलाय ग श्रद्धा.
चिडलाय.
हा, तर बघ कसला चिडलाय एकदम.
काय
एवढा कशाने अग्रेसिव्ह झालाय?
त्याला मी जरा थोडं हे केलं ना, हलवलं तिथनं.
हलवल्यामुळं तो नाही, हलवायचा पण प्रश्न नाही एवढा. किती स्टँड उभारलाय बघ श्रद्धा. आत्ता उडी मारूनच अंगावर यायच्या नात होता, उडी मारून अंगावर येतोय श्रद्धा.
ते टच पण नाही करून देणार.
हा, तो हाय तो
थांबा, थांबा. एकच मिनिट.
तो बघ हाय, अंगावरच येतोय सरळ.
चिडलाय.
चिडलाय, भयंकर चिडलाय. अय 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 अय, घराला दरवाजा लय भारी आहे. एवढा ऍक्टिव्ह नाग पहिल्यांदाच पाहिलास का? लय ऍक्टिव्ह झालाय.
यंग आहे.
यंग.
कोण?
नाग हो.
साप. कुठं आलं?
पकड आता नाही.
बरणीच काय झालं?
अजून फसफसा लागले.
तिकडे जातो अंदा. नको नको.
त्याला समजना काय करू.
खालीच घे की त्यापेक्षा त्याला.
काही खाल्लं बिल्लं नाही ना?
हा,
नाही नाही,
द्या द्या द्या, असून
पिशवी नाही
बरणी.
द्या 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 द्या, ताई घ्या ती पिशवी, द्या तिच्याकडे.
हाय की
तिथंच घाला.
पिशवीत घालू.
आता काय करायचं,
धरावं तुमच्या.
द्या तुम्ही ताई. नाही काय येत नाही तुमच्याकडे, ये म्हटलं तरी येत नाही. ते टाका त्याच्यात.
बरणी नाही का?
थांबा थांबा, हां घाला त्याच्यात.
बारकी नाही ना बरणी प्लास्टिकची?
थांबा बघून येते.
राहून राहून सोडा, जाते त्याच्यात.
थांबा, 2 मिनिटं, बरणी आणतो का बघू.
नाग आहे, जवळ या.
आम्हाला न्यायला सेफ होत आहे.
ए, कडी काय?
फार जवळ येऊन नाही का बसत व्हिडिओ.
हा नाग आहे बघा, आणि चावलायच म्हणजे परफेक्ट त्याची बाईट आहे. तोंड उघडून असं चावायला यायला लागलाय. आणि आधीपासूनच तो फणा काढून थांबलेला, पूर्ण म्हणजे मैदानात सेफ असा होता. पण आधी काहीतरी ह्यांनी साहित्य वगैरे काढताना त्याला म्हणजे असं हे झालं असणार, त्याच्यामुळे तो चिडलेला जास्त आहे. आणि पूर्ण
आणि काय केला,
गेलं.
आणि ही पिशवीची हालचाल होते तिकडे, तो म्हणजे जास्तच हे व्हायला लागलाय.
भिवू लागलं.
हलणाऱ्या गोष्टीवर केंद्रित होते. मग ह्याच्यात पॅक करू का बरणी नको?
हा कर की आता,
थांबा, बरणी आहे का हातापर्यंत येतोय.
घाल त्याला, उचल पिशवी कंड, स्टिक घे.
थांबा की देतात का बघू भरणी, उगाच रिस्क.
ए, बरणी पाहिजे.
हाय का बरणी? नसेल तर घाला, राहून दे, घाल घाल,
नाही, राहू सोडा.
घालता घालता सोडा. स्टिक घे त्याला, हुक थोडं हुकानं उचल पिशवीस तोंड म्हणजे जातोय आत बघा.
हा, ठीक ठीक.
बोलतो भाई. हाँ बोलतो. हाँ मारतो, थांब. 2000 नहीं ना. ठीक आहे, मारतो.
<laughs> आज जात नाही म्हणाला.
हॉन्टेड
हा, माझ्याविषयी.
पिशवी हलवू नको, जाऊन त्यात गेलो.
तो तिथं आहे.
काका गोनच घातल्या काय आल्या की रात्री.
आता काय करायचं आता? तिचीच गाठ मार श्रद्धा वळवून. आपल्याला सोडताना ओके होत.
काय ठेव की त्याच्यावर.
पाय ठेवा.
नाही ठेवत, मारत्या. ती फिरव आणि तिची गाठ निर्माण कर. हां, बस, ती फिरवते तर. हां.
नाही, चप्पल त्यांच्या बसत ना शाळा.
नाही, काय झालं होतं, आमची घरची जरा पोराला शाळा सोडून आलती इथं, ते आत गेलं दिसलं जाताना.
तिथनं आता आला.
पण लय ॲग्रेसिव्ह चालता बरं का भैया.
तू चिडला कारण माणसाने कसं मी ती पोतीवर काढली नसतं तर गेला असतं कुठं अडकून बसला असतं.
हां.
मग ते बरोबर ते खाली जागा आहे ना, त्यात जरा त्याला हलाल जवळ मिळाली नाही. जरा कडल चालताना मग ते चपलं.
तरी लक्ष दिलं असं. बघा कुठं साप येऊ शकतोय बघा पर्यावरणात.
बसली का?
हां, बसले. आणि मित्रांनो, तुमचं आडनाव काय सर? सपकाळ ना?
स्वप्नील वाघमोडे.
वाघमोडे. वाघमोडे सरांचं अभिनंदन, त्यांनी या सुंदर सापाला जीवदान दिलेलं आहे. हे कुठलं नगर येतं रे भैया? विद्यानगर काय कुठलं येतंय?
माहित नाही त्यांना, पण त्यांनी राहतात.
<laughs> आणि कवठे महांकाळ.
नाही, कसं याला नाव दिलं नाही अजून. नरगोळ पाण्याची टाकी
नरगोल जवळ
हां,
जवळ आम्ही म्हणतो ते.
आता सांगू का?
बिन नावाचं विद्यानगर. <laughs> तुम्ही काहीतरी दिलतं ना रे मध्ये नाव. मित्रांनो, शतशः सरांचं अभिनंदन. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होय.
हा, छान असा सुंदर नाग आहे, त्याला दिवस जाऊन द्या. गेला तिकडं. काय झालंय तिकडं पलीकडे सोड.
गाई घातलाय वाटतं.
जखमी झालेला सर्प मैत्रिणीस मागली बाजू धर, पिशवीच्या उचल. गेला. सुंदर असा.